नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. काही चमचमीत आणि टेस्टी खाण्यासाठी आता हॉटेलमध्ये जाण्याची अजिबात गरज नाहीये, कारण जी भाजी आपण आज येथे बनवणार आहोत ती अगदी टेस्टी, चमचमीत आणि झणझणीत अशी असणार आहे. सणवार म्हणलं की गोडाधोडाचे पदार्थ आले आणि गोडाधोडाचे पदार्थ खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर आपल्याला काहीतरी स्पायसी चमचमीत अशी खाण्याची इच्छा होते. त्यासाठीच आपण आज ही येथे रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग वळूया आजच्या या गावरान रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला तीन कांदे लागणार आहे. इथे हे असे फोडून घ्यायचे आहे. आता आपण जी स्टेप करणार आहोत त्याने शंभर टक्के ही जी भाजी आहे तिची टेस्ट ही चुलीवरच्या भाजीप्रमाणेच येणार आहे, स्मोकी अशी. तर आता हे तीन कांदे मी फोडून घेतलेले आहे, ते असे एका तारेमध्ये घालून गॅसवर मी असे भाजून घेणार आहे. त्यासोबतच खोबऱ्याचा एक मोठा तुकडा सुद्धा आपण या गॅसवरच काळा करून घेणार आहोत, म्हणजे छान असा भाजून घेणार आहोत. आता हे कांदे आपल्याला सारखे आलटून पलटून घ्यायचे आहे. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे कांदे आपल्याला दिसत असेल छान असे काळे कुट्ट झालेले आहे. यामध्येच दोन लसणाच्या कांड्या सुद्धा आपण भाजून घेणार आहोत. याप्रमाणे जर भाजीचा आपण मसाला केला तर भाजी अतिशय टेस्टी आणि छान असा स्मोकी फ्लेवर येतो तिला. आता लसूण आपण लसूण सुद्धा आलटून पलटून घेतलेला आहे. आता हे थोडंसं आपल्याला गॅस आपण मोठा ठेवूनच आपल्याला भाजून घ्यायचा आहे, कारण कांदा भाजायला आपल्याला भरपूर वेळ लागतो. हे बघा, आपला छान असा काळा कुट्ट कांदा भाजून झालेला आहे. आता येथे काही आपण मसाल्याचे पदार्थ घेतलेले आहे जे की आपल्याला मसाल्याची ग्रेव्ही तयार करण्यासाठी लागणार आहे. आता या लसणाच्या आपण पाकळ्या करून घेतलेल्या आहे. दोन चमचे धने, तीन ते चार हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर, खोबरं आणि आपण भाजून घेतलेले कांदे हे सर्व साहित्य मी या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हा तवा भाजण्यासाठी तव्यावर मसाला भाजण्यासाठी आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तर लोखंडाच्या तव्यावर आपण हा मसाला पुन्हा एकदा छान असा भाजून घेणार आहोत. तर ज्या लसणाच्या पाकळ्या आपण भाजून घेतल्या होत्या गॅसवरती त्या यामध्ये अशा सोलून टाकून घेतलेल्या आहे. आणि जे दोन चमचे आपण धने घेतले होते ते सुद्धा आपण इथे टाकून भाजून घ्यायचे आहे. आता याचा असा खमंग असा सुगंध सुटायला सुरुवात झाली की आपण दोन ते तीन येथे हिरव्या मिरच्या टाकून घेऊन त्या सुद्धा छान अशा खरपूस भाजून घेणार आहोत. आता जे खोबरं आपण जाळून घेतलं होतं किंवा भाजून घेतलं होतं गॅसवरती ते सुद्धा आपण येथे टाकून घ्यायचं आहे. पुन्हा तेलावर थोडंसं फ्राय केलं की आपली मसाल्याची टेस्ट अजूनच छान येते. आता हा सर्व मसाला भाजून झाला की आपण जे कांदे भाजून घेतले होते गॅसवरती ते सुद्धा पुन्हा यामध्ये टाकून आपण थोडंसं तेल टाकून हे भाजून घेतलेले आहे तेलावरती.
आता अशा पद्धतीने आपला हा मसाला तयार झालेला आहे. आता सर्वात शेवटी आपण यामध्ये जी कोथिंबीर घेतली होती मूठभर ती सुद्धा टाकून घेऊया. कोथिंबीर भाजल्यामुळे कुठल्याही ग्रेव्हीची टेस्ट अगदी छान अशी येते. आता ही कोथिंबीर सुद्धा आपली भाजून झालेली आहे. हा मसाला आपल्याला ना थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं करून हा टाकून घेऊया. गरम असताना आपल्याला अजिबात याची बारीक पेस्ट करायची नाहीये. बऱ्याच वेळेला गरम मसाला असताना मिक्सरला लावला की तो अंगावर उडण्याची शक्यता असते. आता हा मसाला बारीक करण्यापूर्वी आपण यामध्ये मीठ आणि हळद टाकून घेणार आहोत. चवीपुरतं एक चमचा मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी पाव चमचा हळद सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी टाकून आपल्याला दिसत असेल एकदम फाईन अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, अगदी छान असा काळा कलर आलेला आहे या मसाल्याला. आता ज्या वड्या बनवणार आहोत त्याचा आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी येथे बेसन पीठ घेतलेलं आहे दीड वाटी मी आणि चवीपुरतं यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद आणि एक चमचा लाल तिखट सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता एक चमचा आपण यामध्ये ओवा टाकून घेऊया आणि थोडीशी यामध्ये कस्तुरी मेथी घालूया. कस्तुरी मेथीमुळे याची टेस्ट फार छान येते आपल्या वड्यांची. आपल्याला आवडत असेल तर थोडीशी यामध्ये बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकली तरी सुद्धा याची टेस्ट अजूनच वाढते. आता हे जे पीठ घेतलेलं आहे यामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि याचा घट्ट असा आपल्याला डो बनवून घ्यायचा आहे. अगदी झटपट बनवून तयार होते ही भाजी आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट अशी ह्याची टेस्ट लागते. गावाकडे ही भाजी घरोघरी केली जाते. जेव्हा त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर अशी झणझणीत आणि चमचमीत भाजी नक्की एकदा ट्राय करा. हे बघा, आता ह्याचं अशी लाटी करून घ्यायची आहे आणि पोळीप्रमाणे आपण ही लाटून घेणार आहोत. आता ही लाटताना फारही आपल्याला पातळ किंवा जाड लाटायची नाहीये. पातळ लाटली तर भाजीमध्ये टाकले की ह्याचे तुकडे होतील आणि जाड लाटली तर ह्याला शिजायला आपल्याला फार वेळ लागेल. एवढ्या छान अशी गोल आपण पोळी करून घेतलेली आहे आणि जशी आपण शंकरपाळे कापतो ना तशाच अगदी आपण ह्या वड्या सुद्धा कट करून घेतलेल्या आहे. आपण बघू शकतात किती झटपट आपल्या या वड्या कट करून झालेल्या आहे. आता जो आपण मसाला बारीक करून घेतला पेस्ट कढईमध्ये एका तेल घ्यायचे आहे. दोन ते तीन मोठे चमचे तेल टाकून यामध्ये थोडेसे पावडर मसाले आपण टाकून घेतलेले आहे. लाल तिखट, धना जिरा पावडर, गरम मसाला आणि किचन किंग मसाला आपण येथे टाकून घेतलेला आहे, प्रत्येकी एक चमचा. आता जी पेस्ट आपण तयार केलेली आहे कांदा आणि खोबरं, ती टाकून छान असं तेल सुटेपर्यंत आपण ह्याला फ्राय करून घेतलेलं आहे. थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकून घेतली. तेल सुटायला सुरुवात झाली की आपण यामध्ये दीड ग्लास गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपण किती व्यक्तींसाठी ही भाजी करतो त्यानुसार पाण्याचे प्रमाण किंवा मसाल्याचे प्रमाण कमी जास्त होऊ शकते. आता या भाजीला उकळी यायला सुरुवात झाली की ज्या आपण वड्या बेसन पिठाच्या तयार केलेल्या आहे त्या एक एक करून अशा या ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायच्या आहे. हे बघा, आता ह्याला छान अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता बेसन पिठाच्या असल्यामुळे याला शिजायला थोडासा वेळ असा लागतो, तर दोन ते तीन उकळ्या काढून घ्यायच्या आहे. आपण बघू शकता येथे. आता झाकण ठेवून द्यायचं आहे. चार ते पाच मिनिटांसाठी आपण गॅस मंद आचेवर ठेवला होता. आपण बघू शकतात किती छान अशा आपल्या या वड्या फुलल्या आहे, म्हणजेच या शिजल्या आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडीशी चॉप केलेली कोथिंबीर वरून टाकून देऊन आपली ही चमचमीत आणि झणझणीत भाजी खाण्यासाठी तयार आहे. चपातीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत कशाही सोबत याची टेस्ट अतिशय भन्नाट अशी लागते. हे बघा किती छान अशा आपल्या वड्या शिजलेल्या आपण आपल्याला दिसत असेल येथे. अतिशय छान असा सुगंध सुद्धा सुटलेला आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे आणि गरम गरम भाकरी सोबत सर्व करायची आहे. तर नक्की ट्राय करा ही झणझणीत आणि चमचमीत रेसिपी. कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशा छान छान आणि सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.